22 वर्षांची निशा, आज तिच्या लग्नाची पहिलीच रात्र होती. लग्न धुमधडाक्यात तर पार पडलं होतं, पण तिला भीती वाटत होती तिच्या नवऱ्याच्या रूममध्ये जायची. 22 वर्ष वय झालं होतं, पण तिने अजूनपर्यंत कोणासोबत संबंध बनवले नव्हते. हे तर तिच्या मनात होतं की तिचा नवरा खुश होईल ही सगळी गोष्ट ऐकून. पण ज्या वेळेला ती तिच्या नवऱ्याच्या रूममध्ये गेली, तिच्या नवऱ्याने अशी काही मागणी केली, त्यावेळेला हिला तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्या ठिकाणी बसूनच ओरडायला लागली. तर काय विषय होता पूर्ण स्टोरी सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि हो, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा थोडा. मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो, हिंदीमध्ये पण बनवू शकलो असतो, पण म्हटलं की आपली मराठी भाषा पुढे घेऊन जावी म्हणून मराठीत बनवतोय. आणि आपली मराठी माणसं सपोर्ट करत नाही, चॅनल सबस्क्राईब करून सपोर्ट नक्की करा. तर आजच्या स्टोरीला सुरुवात करू मित्रांनो. या घटनेची सुरुवात होते 18 जानेवारी 2025 पासून. 21 वर्षे वय असलेली निशा, त्यावेळेला तिचं 21 वर्षे वय होतं, तिच्यासाठी स्थळ बघायला चालू होतं. आता विषय असा आहे की तिच्यासाठी स्थळ बघायला तर चालू होतं, पण तिला एकही पोरगा पसंत नव्हता. कारण तिची इच्छा होती की पोरगा सुंदर असावा, सरकारी नोकरीला असावा. त्यामुळे ती शोधत होती, तिचे वडील शोधत होते. आणि तिचं म्हणणंही बरोबर होतं बरं का, कारण ही निशा जी होती दिसायला एकदम सुंदर अशी काही की बॉलिवूडची हिरोईनच वाटायची, त्यामुळे तिच्या मागणीही बरोबर होती. आता काही दिवसानंतर तिच्यासाठी एक स्थळ आलं, अनिल नावाच्या व्यक्तीचं, सरकारी नोकरी, 50-60 हजार पगार आणि 8वा वेतन आयोग लागल्यानंतर तर डबलच होणार होती. दिसायलाही सुंदर होता, वय पण 25 वर्ष, म्हणजे जुळतं मिळतं होतं सगळं तिच्या बरोबरीनं. त्यामुळे तिने होकार दिला. दोघांचं धूमधडाक्यात लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर निशा तिच्या सासरी आली. सासरी आल्यानंतर आनंदी होती, घर वगैरे मस्त, माणसं मस्त होती. ज्या वेळेला तिच्या नवऱ्याशी पहिल्यांदा बोलली त्यावेळेला तिला थोडं वेगळं वाटलं, कारण तिचा नवरा बोलताना तिच्यासोबत असं बोलत नव्हता की एक बायको आहे, असं बोलायचं की नोकरीनच आहे. आता तिला काही लक्षात येईना, पण शेवटी लग्न झालं होतं, सहन करायला लागणार होतं. काही दिवसानंतर विधी वगैरे उरकल्या. आता या दोघांची लग्नाची पहिली रात्र, सुहागरात्र. या निशाने याच्या अगोदर काही केलं नसल्यामुळे तिला याचा काही अनुभव नव्हता जास्त, पण तिच्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की पहिल्या रात्री काय जास्त होत नाही, दुखल थोडंफार तर सहन कर. त्याच्यासाठीही पर्याय आहे मित्रांनो, जर दुखत असलं पहिल्या वेळेला तर लुब्रिकेंट भेटतं, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. काही महिलांची ती जागा कोरडी असते, ती जागा ओली केली ना मजा येते एक नंबर. मी पण वापरलं होतं, तुम्ही वापरून बघा एकदा, त्याची लिंक देतो, एकदम बेस्ट राहतं. तुमची बायको पण एकदम भारी वाटेल त्याला वापरल्यानंतर. तर तेच ज्या वेळेला निशाच्या मैत्रिणी असं म्हणल्या त्यावेळेला तिनं पूर्ण प्रोडक्ट वगैरे आणून ठेवलं होतं, जे काय वाटलं तर वापरू म्हटली. रूममध्ये गेली नवऱ्याच्या, त्यावेळेला नवऱ्याने तिच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या.
आता थोडी वेळानंतर तिचा निशाचा नवरा जो अनिल आहे तो म्हटला की चल कापड काढ. आता तिला थोडं माहिती होती, कापडं वगैरे काढली, त्यांची किसिंग सीन वगैरे झाले. ते झाल्यानंतर आता जागा कोणती आहे ते काम करण्यासाठी खालची. आता तिचा नवरा काय म्हणतो की आ कर. आता हिला समजेना की आ का कर म्हणतो, तोंड का उघड म्हणतोय. आता काय काम करायचं ते तर खाली करावं लागेल. म्हणला खाली बस, गुडघ्यावरती बसून माझ्या तोंडा ह्याच्यापुढे तोंड कर. हिला काय समजेना, तिनं सांगेल तसं केलं. ती म्हणली मला अनुभव नाही, काय करतो आता बघावं. त्याने काढला त्याचं हत्यार आणि तिच्या तोंडापाशी आणलं. ज्या वेळेला तोंडापाशी त्याचं 1 फुटाचं हत्यार बघितलं त्यावेळेला ती ओरडायला लागली मोठमोठ्याने. आता पूर्ण घरामध्ये कालवा पसरला. तिची सासू आली, म्हणली पोरानं काय केलं पहिल्याच रात्री. ती म्हटली की काय झालं. त्यावेळेला निशा म्हणली हे कसलं जनावर आहे, असलं कसलं पैदा केलंय, जी करायची जागा सोडून तोंडातच द्यायला लागलंय, आता मी काय करू. त्यावेळेला तिची सासू थोड्या वेळासाठी शांत बसली आणि म्हणली की पोरी सहन कर, आता कसं आहे, हा तुझा नवरा आहे, जो म्हणेल ते करावं लागेल तुला, पुढे तर चालून करावंच लागेल, आता तर सहन कर. निशा म्हणली मला नाही होत सहन करणे, त्याला खाली करायचं असलं सांगा करायला, नसलं तर राहिलं, मी चालली माहेरी. त्यावेळेला तिचा जो नवरा आहे म्हटला की सरकारी नोकरीवाल्यासोबत लग्न केले, फुकट केले काय, सरकारी नोकरीवाल्याचा पैसा बघूनच केले ना. आता निशा काही बोलू शकत नव्हती. ते पण तो बोलतोय ते खरंच होतं. निशाने सहन केलं त्या रात्री कसं तरी, त्याने पूर्ण राक्षसी वृत्तीनं त्या ठिकाणी काम केलं. अंघोळ वगैरे केली आणि तिचा भाऊ न्यायला आलेला होता. 2 दिवस माहेरी आली. आपल्या इकडं विधी असतात, एका रात्रीनंतर 2 दिवस माहेरी येतात. त्याचं कारण हे आहे, कारण तुम्हाला माहिती आहे अशी जनावरांनी करतात, एका पाठोपाठ एका दिवसामागं जर असं केलं तर काहीतरी अडचण येईल म्हणून त्याच्यासाठी 2 दिवस आणतात. काही पूर्वीच्या लोकांनी ठरवलेल्या विधी असतात, ते करावेच लागतात. चौथ्या दिवशी ज्या वेळेला निशा तिच्या सासरी गेली, तिच्या अंगावर काटा आला. नको वाटायचं पण जावं लागलं. तिने कुणाला सांगितलं नाही, चिंता वाटेल म्हणून. आता सासरी आल्यानंतर तिचा नवरा अनिल, त्या दिवशी पण त्याने तसंच केलं. आता तिला समजत नव्हती की हा आता या निशाला रूममध्ये जायचं नवऱ्याच्या म्हटलं तरी अंगावरती काटा यायचा, तो काय करेल काय सांगू शकत नाही म्हणायची. सहन करतच होती. तिने नंतर अजून एकदा सासूला सांगितलं, पण सासू तशीच म्हणायची सहन कर. आता तिचं डोकं चालत नव्हतं, काय करू. दिवसामागं दिवस जात होते, 5-6 महिने गेले. आता ही निशा जी होती फार कंटाळून गेली. तिच्या शेजारी एक राहणारा पोरगा होता, त्यांच्या घराच्या पुढे राहणारा, 12वीमध्ये शिकत असलेला. आता हिने विचार केला की ह्याचा काटा जर काढायचा असला तर ह्याला जवळ घेऊन याच्यामार्फत त्याचा काटा काढावा लागेल. आता हिने त्याच्यावरती डोरे टाकाय चालू केले. त्या पोराला तर काय, तो बसलाच होता याच्यावरती लक्ष ठेवून होता निशावरती. कारण एखादी नवीन लग्न झालेली बाई जर अशी त्याच्यासाठी लाईन देते म्हटल्यानंतर तो काय होकारच देणार. आता या दोघांचं जुळलं, थोडे दिवस संबंध बनवले. तर नंतर निशा काय म्हणते त्याला, आता नाही होणार, तू माझ्या नवऱ्याचा काटा काढ, त्यावेळेलाच तुला भेटेल करायला. हाही आता 12वीचा, याच्याही हातात काय नव्हतं, त्याला काटा काढण्याशिवाय पर्याय नव्हता. यालाही आता लत लागली होती. याने या निशाला म्हणला की ठीक आहे, प्लॅनिंग करू. मी काय करतो, आपल्या गावाच्या बाहेर एक जंगल आहे, त्या ठिकाणी त्याला बोलवून घेऊन ये. निशा त्याला होकार देते. त्यांची तारीख वगैरे ठरते, प्लॅनिंग ठरते. निशा म्हणते तिच्या नवऱ्याला की शॉपिंग करून येऊ, आज जसं पाहिजे तसं करू. त्यावेळेला नवरा खुश होतो आणि दोघं निघून जातात. निशा जंगलापाशी सांगितलेल्या लोकेशनवरती लघवीला म्हणून थांबते. तोपर्यंत तो तिचा प्रियकर राहुल त्या ठिकाणी येतो. याच्या डोक्यावरती दगड मारतो आणि त्या ठिकाणीच या अनिलला पाडतो. आता हे दोघे त्याला भरपूर बेदम मारहाण करतात आणि त्या ठिकाणीच टाकून देतात. निशा तर तिथून माहेरी निघून गेली. 2 दिवसानंतर तिचा नवऱ्याचा फोन लागत नसल्यामुळे त्याच्या घरची काळजी करत होते. निशाला फोन लावला. ती म्हणाली मी माहेरमध्ये, मला सोडून कुठं गेला काय माहिती. पोलिसांमध्ये तक्रार केली. त्यावेळेला पोलिसांना अचानक फोन आला की जंगलामध्ये एक बॉडी दिसली गुरं चारणाऱ्या माणसाला. पोलीस त्या ठिकाणी गेले, बॉडीची ओळख पटली, हा अनिलच आहे. त्याच्या घरचे रडायला लागले. आता करणार काय? ही जी निशा आहे ही पण रडायला लागली. पण पोलिसांचा शक तिच्यावरतीच होता, कारण ती 2-3 दिवसापासून माहेरी गेलेली होती आणि नेमकं तिच्यासोबतच शेवटचं बोलणं झालेलं होतं. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं, विचारपूस केली तरी पण बोलेना. पण ज्या वेळेला लेडीज पोलिसनी दणकं दिली, पूर्ण गोष्ट सांगितली, तिने जे सांगितलं ते पोलिसांना वाईट वाटलं. पण शेवटी कायदा आहे, गुन्हा केला आहे म्हटल्यानंतर शिक्षा तर भेटणारच ना. आता हिला जी शिक्षा व्हायची ती होईलच. पण मित्रांनो, मला सांगा यामध्ये चूक कोणाची, निशाची का तिच्या नवऱ्याची अनिलची? बाकी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा.